आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांना युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा मेक्सिको, उत्तर अमेरिका यांच्याकडून सामाजिक कार्याबाबत डॉक्टरेट पदवी रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे हॉटेल रॉयल हेरिटेज येथे डॉक्टर व्ही कटाबोमन, Country Director, University of Tolosa, Mexico, उत्तर America, Ramesh Bigaonkar, India Award Coordinator, University of Tolosa, Mexico, उत्तर अमेरिका, डॉक्टर जगदीश गवाई, उपाध्यक्ष, Buddhist Society of India, doctor Dasharath Rode, सहाय्यक प्राध्यापक, इंग्रजी विभाग प्रमुख, जवाहरलाल नेहरू वरिष्ठ महाविद्यालय, परळी वैजनाथ, दैनिक वृत्तरत्न सम्राटचे कार्यकारी संपादक कुणाल कांबळे, कृपाल कांबळे, डॉक्टर ॲडव्होकेट प्रियंका खंडाळे यांची प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आली. समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांना त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक योगदानाबद्दल सदरची डॉक्टरेट प्रदान करण्यात आली आहे. समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांचा जन्म मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील पालमसारख्या ग्रामीण भागात अत्यंत गरीब कुटुंबात झाला असून सुद्धा त्यांनी आपला कार्यविस्तार परभणी, संभाजीनगर, हिंगोली, पुणे, नागपूर आदी ठिकाणी करत आज आपले कार्य आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत नेले आहे. त्यांनी संबोधी अकादमीची स्थापना चौदा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी. अतदीप भव हे संबोधीचे ब्रीदवाक्य असून सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेमध्ये समाजातील विविध घटक समान पातळीवरती न्यायाचे भोक्ते व्हावेत हा संबोधी अकादमीचा पायाभूत विचार आहे. समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य हा लोकशाहीचा पाया अधिकाधिक उन्नत करण्याची दखलपात्र भूमिका घेऊन समाजाला फार मोठी दिशा दिली आहे. संबोधी अकादमीतर्फे मागासवर्गीय व अल्पसंख्याक समाजासाठी विविध उपक्रम राबवले जातात. समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांनी गेल्या चोवीस वर्षापासून अविरतपणे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, व्यसनमुक्ती शिबिर, रोगनिदान शिबिर, स्पर्धा परीक्षा केंद्र, व्यवसाय मार्गदर्शन केंद्र, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, संबोधी पुरस्कार, धम्मरत्न पुरस्कार, स्वर्गीय रामकृष्ण डेरे आदर्श पुरस्कार वितरण सोहळा, हर्षदीप सहकारी नागरिक पतसंस्था स्थापना, संबोधी मित्रमंडळ स्थापना, दरवर्षी बौद्ध धम्म परिषद आयोजन, युवक मेळावे, सुशिक्षित बेरोजगार मेळावे, राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, छत्रपती संभाजीनगर येथे जागतिक ख्याती लाभलेल्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी दहा हजार वृक्ष लावून त्यांचे संगोपन करत वृक्ष संवर्धनाचे कार्य असे अनेक उपक्रम राबवून समाजाला दिशा देण्याचे काम करत आहे. त्यांच्या कार्याचा विस्तार दिवसेंदिवस वाढत असून समाजभूषण माननीय भीमराव हत्तीअंबीरे कार्य आज आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचले आहे. संबोधी अकादमीने मागील चोवीस वर्षात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवून समाजाला दिशा देण्याचे कार्य केले आहे. अनेक अधिकारी घडवण्याचे कार्य या अकादमीच्या माध्यमातून घडवून विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवल्याबद्दल आणि धम्म चळवळीतील योगदान लक्षात घेऊन संबोधीचे संस्थापक समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांना देशातीलच नव्हे तर जागतिक स्तरावरील अत्यंत सन्मानाचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचा आउटस्टँडिंग लीडर अवॉर्ड दोन हजार अठरा हा अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार, तर थायलंड येथील आंतरराष्ट्रीय स्तरावरील अत्यंत ख्यातनामक संस्था असलेला धम्मकाया फाउंडेशन थायलंडचा ग्लोबल बुद्धिस्ट अँबॅसेडर अवॉर्ड दोन हजार अठरा एकोणीस, तसेच एकोणीस जुलै दोन हजार एकोणीस आंतरराष्ट्रीय स्तरावरील अत्यंत सन्मानाचा जर्नलिस्ट बिमलेंदू बरुआ पीस अवॉर्ड चितगाव, बांगलादेश देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते शांतता समितीमध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन गौरव, सातत्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केल्याबद्दल रक्तसंकलन करणाऱ्या विविध ब्लड बँकांनी प्रशस्तीपत्र देऊन केलेला गौरव, याशिवाय त्यांना गाव, तालुका, जिल्हा पातळीवरील अनेक धम्मरत्न, समाजरत्न, समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. अशा त्यांच्या अनेक उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांनाही मानाची समजली जाणारी डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी अनेक मान्यवर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबद्दल हत्तीअंबीरे यांना अनेक शुभेच्छा देत त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.